आषाढ शुद्ध एकादशीपासून आषाढ शुद्ध कार्तिकी एकादशीपर्यंत येणाऱ्या चार महिन्याच्या काळास चातुर्मास असं म्हणतात. याशिवाय आषाढ शुद्ध एकादशीस देवशयनी एकादशी असेही म्हटलं जातं, कारण या दिवशी देव झोपी जातात अशी मान्यता आहे. कार्तिक शुद्ध एकादशीस देव झोपून उठतात म्हणून तिला प्रबोधिनी एकादशी किंवा देवोत्थानी एकादशी असं म्हणतात. तसंच हिंदू धर्मग्रंथातील शास्त्रानुसार या आषाढ महिन्यातील पहिल्या एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंचं पूजन केलं जातं. तसेच पूर्ण श्रद्धेनं भगवान विष्णूंची पूजा करून त्या दिवशी उपवास करावा. त्यामुळे त्या लोकांच्या सर्व संकटांचं निवारण होऊन सर्व प्रकारच्या पापापासून मुक्ती मिळते. त्यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशी श्रीहरी भगवान विष्णूंना तसेच देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी केलेले सर्व प्रकारचे उपाय जास्त प्रभावी असतात आणि अगदी जलद गतीनं फळप्राप्ती देत असतात. माता लक्ष्मीची कृपादृष्टी होऊन धनप्राप्ती होण्यासाठी हे काही उपाय तुम्हाला करावे लागतील. यामध्ये प्रामुख्याने एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना केशर घातलेल्या दुधाने अभिषेक केल्याने आपल्या मनातील सर्व मनोकामना भगवान विष्णू पूर्ण करतात. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या मंदिरात खीर किंवा पांढरी मिठाई प्रसाद म्हणून ठेवावी. त्यामुळे आपल्या पैशांमध्ये बरकत येते. पण हा नैवेद्य अर्पण करत असताना त्याच्यात काही तुळशीची पाने ठेवूनच मगच नैवेद्य अर्पण करावा. त्यामुळे भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न होतात. तसेच आपल्या दैनंदिन जीवनातील काही कामात सतत अडथळे येत असतील किंवा अडचणी येत असतील, भगवान श्री हरिविष्णूंना एक नारळ आणि पाच बदाम अर्पण केल्याने या कामातील सर्व प्रकारचे अडथळे दूर होण्यास सुरुवात होईल. या दिवशी खाण्यासाठी तुम्ही मनुके वापरा. भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करून ते मनुके प्रसाद म्हणून ग्रहण करा. त्यामुळे तुमचं मन प्रसन्न होईलच आणि सोबतच भगवान विष्णूंचा आशीर्वाद देखील मिळेल आणि खूप मोठ्या पापातून तुमची मुक्ती होईल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.